मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांनी घेतलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. पूनम यांनी त्यांच्या जीवनातलो सगळ्यात भयंकर आणि वाईट अनुभव आपल्यासाठी पाठवलेलो असा. आता नेमका त्यांच्यासोबत काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि या चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. मी पूनम, आज मी तुमका माझ्या जीवनातलो सगळ्यात भयंकर अनुभव सांगणार आसय. मी साताऱ्याक रावतय. माझा बालपण एका गावातच गेला होता. 12वीपर्यंत मी गावातच शिकलय, पण मुळात मी हुशार असल्यामुळे माका 12वीत चांगले टक्के मिळाले आणि माझी लहानपणापासून इच्छा होती की डॉक्टर व्हायचा आणि मी तसं घरच्यांकासुद्धा सांगितलेलं आहे आणि मी हुशार असल्यामुळे घरचेसुद्धा तयार झाले होते. 12वीनंतर मी नीटची परीक्षा दिलंय आणि माका साताऱ्यातल्या एका चांगल्या नामांकित कॉलेजात प्रवेश मिळालो होतो. पण तेव्हा झाला असा, आमची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही होती आणि तो तसो शहरीच भाग होतो, त्यामुळे थंयचो खर्च वगैरे करणं जरा कठीणच होता. त्यामुळे निर्णय घेऊसाठी जरा वेळ गेलो, म्हणजे थंय नेमका शिकाक जायचा की दुसरा गावाजवळच कॉलेज बघायचा असा आमचा विषय चालू होतो. पण अखेरीस माझ्या पप्पांनी सांगितल्याने की मी माझ्या मुलीक चांगल्याच कॉलेजात शिकवतलय. त्यांनी लोन वगैरे काढल्याने आणि कसा तरी करून त्यांनी माका त्या कॉलेजात प्रवेश मिळवून दिल्याने. पण माका उशीर झाल्यामुळे कॉलेजचा जो hostel होता तो आधीच पूर्ण भरलेला, थंय खंयचीच रूम रिकामी नाही होती. त्यामुळे मग पुढे करायचं काय ह्यो मोठो प्रश्न आमच्या समोर उभो रावलो. बरा भाड्यान रावायचा तर खर्च वाडतलो आणि शहरी भागात काय भाडी थोडी असतात, स्वस्तात आता खंय गावतला. बरा तो परिसरसुद्धा आमच्यासाठी नवीनच होतो. मग मी आणि पप्पा खंय स्वस्त दरात भाड्याची खोली गावता काय ह्या शोधात होतो. शोधता शोधता आमकां एक अशी गोष्ट कळाली की त्या कॉलेजाचा एक जुना hostel कॉलेजपासून जरा लांबवर होता, पण ती इमारत खूप जुनी असल्यामुळे ता hostel बंद केल्याने जवळजवळ 30 ते 40 वर्षापूर्वीचा ता बांधकाम होता. म्हणून त्यांनी ता hostel बंद करून कॉलेजच्या जवळच नवीन एक hostel बांधल्याने. पण विद्यार्थ्यांची संख्या इतकी वाढली की ता hostel फुल झाला म्हणून मग कॉलेजवाल्यांनीच ताजा जुना hostel होता त्याची डागडुजी करून थंय मुलांच्या रावण्याची सोय केल्याने. आणि जसं आमकां समजला की त्या जुन्या हॉस्टेलात कदाचित खोली गावात म्हणून आम्ही चौकशी करूसाठी थंय गेलो. तसा तो hostel खूपच आतमध्ये होता, आजूबाजूक जास्त दुकानं वगैरे नाही होती. पण पप्पा म्हणाले की एवढी पोरा रवतात मग तुका रवा का हरकत नाही. मी म्हटलंय ठीक हा, बघूया तरी, असं म्हणान आम्ही त्या हॉस्टेलमध्ये गेलो. लांबसून बघता क्षणी तर असं वाटत होता की एकदम पडीसच बिल्डिंग असा की काय. 3 मजल्याची ती एकदम जुनाट बिल्डिंग होती. आम्ही आपल्या आतमध्ये गेलो तर थंय एक बाई बसलेली. त्या बाईकडे जाऊन आम्ही चौकशी केलं की आमका खोली वगैरे होईया असा काय. त्यावर ती बाई म्हणाली, हॉस्टेलमधले सगळे खोले फुल असत, तुमका उशीर झालो. तेव्हा तर आमका काय करूचा समजत नाही होता. ही एक आमची शेवटची आशा होती, ती निघान गेलेली. तसे पप्पा आपले त्या बाईक विनवणी करूक लागले की हो जरा बघा ना, कोणतरी ॲडजस्ट वगैरे करत असत तर माझ्या पोरीक एक खोली द्यावा, भले 2-3 मुली तिच्यासोबत असले तरी चलतील. पण त्यावर ती बाई म्हणाली, अहो हैचे खोले खूप छोटे असत, एका खोलीत 2-2 मुलींका ठेवला जाता, दोनाच्या वर ठेवूक शकत नाही आणि तसे आमका कॉलेजकडसून ऑर्डर इलेले असत, त्यामुळे आता करायचं काय ह्या पप्पांका समजानाय. पप्पा खूपच त्या बाईकडे विनवणी करूक लागले, कारण बाहेरची भाडी आम्ही विचारून इलेलो तर ती खूपच होती, आमका ती झेपणारच नाही होती. त्यामुळे hostel जर नसत तर हय रवणं माझ्यासाठी खूपच कठीण होता. म्हणून पप्पांनी त्या बाईक सांगितल्याने सुद्धा की आमची परिस्थिती एवढी चांगली नाही, त्यामुळे आमका बाहेर खोली घेऊन रवणं शक्य नाही. तुम्ही जर हय खंयतरी माका सोय करून दिलास तर खूप उपकार होतील, माझ्या पोरीचं शिक्षण तरी पूर्ण होयत. माझ्या पप्पांची ती तळमळ बघून माका तर खूप वाईट वाटत होता. पण त्या बाईकडे सुद्धा काय पर्याय नाही होतो. खोली रिकामीत नाही म्हटल्यावर ती तरी आमका खंयसून देणार होती. शेवटी मग आम्ही हार मानून थंयसून मागे फिरलो. पण आता पुढे जाऊन काय करायचा ह्यो खूप मोठो प्रश्न आमच्या समोर होतो. पण जसे आम्ही थंयसून निघणारच होतो तेवढ्यात मागसून त्या बाईन आमका थांबवल्यान आणि ती पप्पांका म्हणाली, तिसऱ्या माळ्यावर एक खोली आसा, पण त्या खोलीची अवस्था खूप वाईट हा, म्हणजे थंय कोण रवत नाय, 2-3 वर्षां ती खोली बंद आसा. जर तुमकां शक्य आसात तर मी थोडीशी ती साफसफाई करून देन, पण हिका एकटिकाच त्या खोलीत रावाचा लागतला, बघा तुमकां चलत आसात तर. त्या बाईच्या तोंडून ती सगळी वाक्य आयकॉन पप्पांका जरा आनंद झालो. माका काय बरा वाटत नाही होता, कारण एकट्यान कसं काय रावणार होते मी. पण पप्पा माका म्हणाले, अगो आता तू जास्त विचार करू नको, आणि आता तुका एकट्यान रवाची सवय करूक होई आणि तुका एकटा नाय, आजूबाजूक सुद्धा खोली आसत आणि थंय रवतत ना, त्यामुळे तुका भियाची काय गरज नाय. माझ्या पप्पांचा झाल्ला असा की थंय जर रूम गावली नसती तर पुढे ते खंय रूम शोधणार होते आणि माझ्या शिक्षणाचा सुद्धा प्रश्न होतो. पण आता अनायशी थंय रूम देतात म्हटल्यावर माझे पप्पा लगेच राजी झाले आणि त्यांनी म्हटल्याने की काय हरकत नाही, माझी मुलगी रावात. आता पप्पांनी जसा म्हटल्यामुळे मी काय जास्त विचार करूक नाय. मी म्हटलंय की माका हळूहळू सवय होयत आणि नंतर जर कोण इलाज तर माझ्या सोबतीक सुद्धा गावात, असो काहीसो विचार करून मी आपला तयार झालंय. मग त्या बाईंनी ती जी खोली होती ती उघडल्याने आणि एका माणसाकडसून ती थोडीफार साफसफाई करून घेतल्याने. तरी त्या खोलीची अवस्था बघून माका तर थंय राहावासच वाटत नाही होता. पण माझ्याकडे अजून काय पर्याय नाही होतो. खोलीची साफसफाई झाल्यानंतर माझ्या पप्पांनी माझे बॅगे वगैरे आतमध्ये टाकल्याने आणि ते माका म्हणाले, खोली तशी बरी हा, एक दोन दिवसांत थोडी अजून साफसफाई कर, मग अजून चांगली वाटतली आणि मग मग तुका सरावसुद्धा होतलो, काय घाबरा नको. असा म्हणान एखाद्या तासान पप्पांनी माझो निरोप घेतल्याने, कारण तेंका परत गावाकडे सुद्धा जावचा होता आणि खोली शोधण्याच्या नादात खूपच वेळ गेलो होतो. पण माका खोली वगैरे दिल्यानंतर त्यांनी बाहेर पैसे काय ते भरल्याने आणि ते मग थंयसून निघान गेले. त्यानंतर मी एकटाच त्या खोलीत बसान होतोय. माका कळाला होता की ह्यानंतर माझो खडतर प्रवास सुरू होणार असा आणि पुढे जर आपल्याक मोठा होवचा असात तर ह्या सगळ्यासून जावचाच लागता. म्हणून मी माझ्या मनाक सुद्धा धीर देत होतोय. त्या दिवशी फिरान फिरान इतका दमाक झालेला की माझ्यात काय आता बाहेर फिरायची ताकद नाही होती. त्यामुळे मी त्या दिवशी आरामच केलंय, कॉलेज का वगैरे काय जाऊक नाय. आणि ता सगळा नवीन असल्यामुळे माझे मैत्रिणी वगैरे कोणच नाही होते. आजूबाजू कोण राहता, त्यांची नावा काय हत, त्याची कायच माका कल्पना नाही होती. पण त्या हॉस्टेलच्या खाली सगळ्यांच्या जेवणाची वगैरे सोय केलेली होती आणि पप्पांनी या सगळ्याची आधीच चौकशी केलेल्याने आणि मेसचे पैसे वगैरे त्यांनी भरलेले होते. त्यामुळे संध्याकाळी जसे सगळेजणी खाली जाऊक लागले तसं मी सुद्धा त्यांच्यासोबत खाली गेलोय. आणि खाली बुफे पद्धत होती, आपला काय तर जेवण घ्यायचा आणि बसान जेवायचा. पण जेवण बघून माका तर खावची इच्छा होतच नाही होती, कारण आतापर्यंत मी घरातलाच जेवण जेवलेलं आहे. पण ता सगळा पाणी पाणी बघून माका तर काय खावासाच वाटत नाही होता. पण जीव जगवचो असत तर ह्या खावचाच लागतला म्हणून मी थोडाफार काहीतरी घेतलंय आणि कसा तरी त्या जेवण खालय आणि सरळ मी माझ्या खोलीकडे गेलोय. त्या दिवसात मी कोणाशी काय बोलाक नाय. तरी रात्रीचे 8:30 वगैरे वाजले होते. मी खोलीत जाऊन माझ्या खोलीचं दार लावून घेतलंय आणि दमाक झाल्यामुळे मी सरळ बेडवर जाऊन झोपलंय. पडल्या पडल्याच माका झोप खूप येत होती, पण झोपाच्या आधी घराकडे एकदा फोन करूया म्हणून मी फोन केलंय आईशी पप्पांशी.
जवळजवळ अर्धो तास बोललंय आणि ते माका ह्या सांगत होते की काय घाबरा नको, हळूहळू तुका सवय होतली आणि उद्या लवकर उठ, कॉलेजात जावचा असा. असा काहीसा आमच्यात बोलणं झाला आणि मी सुद्धा एकदम तयार होतोय उद्या सकाळी उठान अंघोळ वगैरे करून कॉलेज का जाऊसाठी. मग त्यानंतर मी आपलं फोन ठेवलंय आणि सरळ झोपलंय. तरी 9:30 9:45च्या दरम्यान माझं डोळं लागलो. माका लहानपणापासून सवय होती की रात्री सहसा माका कधी जाग येत नसायची, पण त्या दिवशी काय झाला होता काय माहिती, मध्यरात्री 12-12:30च्या दरम्यान माका एका आवाजान जाग गेली. माका पहिला समजाक नाय की तो आवाज नेमको हा खेचो, पण जसं मी जागा होऊन उठान बसलोय तेव्हा माका समजला की तो कोणच्या तरी रडण्याचो आवाज असा. पण एवढ्या रात्री रडता कोणा ह्या माका काय कळनाय. मी घड्याळात बघितलंय तर 12:20-21 झाले होते. मी आपला तसाच बसान होतोय, पण तो आवाज हळूहळू वाढाकत लागलेलो आणि माका स्पष्ट समजत होता की कोणतरी माझ्या दाराबाहेरच रडता. म्हणजे बाहेर असं पूर्णच्या पूर्ण वरांडो होतो आणि त्या वरांड्यासूनच आवाज ये होतो. माका कळना की एवढा रातचा रडता कोणा. मी बरीच वेळ वाट बघितलंय, पण तिचो रडण्याचो आवाज काय थांबाक नाय. शेवटी मग माका रावला नाय. कोणतरी आजूबाजूचीच पोरगी असतली असो काहीसो विचार करून मी आपला दार उघडलंय आणि बाहेर बघूक लागलंय. पण जशी मी दाराची कडी उघडतोय तसं तो रडण्याचो आवाज एकदम थांबलो. मी बाहेर वाकान बघितलंय, बाहेर छोटे छोटे लाईटी चालू होते, पण संपूर्ण व्हरांड्यात माका कोण एक मुलगी सुद्धा दिसाक नाय. तेव्हा माका समजत नाही होता की नेमको ह्यो प्रकार हा काय, कोण रडता, बाजूच्या खोलीचो तर आवाज नाही ना. पण मी बाहेर जाऊन बघितले तर आवाज काय येत नाही होतो. मग माका आपला वाटला की कोणतरी रडत असतली आणि आता शांत झाली, म्हणून मी म्हटले मरांदे आपण झोपाया असा मनान मी परत खोलीचं दार लावलंय आणि बेडकडे येऊक लागलंय. पण जसा मी बेडच्या दिशेन वळान बघतोय तर माका थंय जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. माझ्या बेडवर कोणतरी येऊन झोपला होता. म्हणजे माझी चादर होती, ती चादर कोणतरी घेऊन झोपलेला. म्हणजे माका स्पष्ट दिसा की कोणतरी माणूस माझ्या बेडवर झोपला आणि त्यांनी अशी चादर पूर्णपणे आपल्या अंगावर घेतलेली असा. एका क्षणासाठी माझ्या तर अंगावर काटो चिलो, कारण असा कसा कोण माझ्या खोलीत येऊक शकता आणि मी तर दाराकडेच उभा होतोय, कोण कसा काय आतमध्ये येला. पण सरळ सरळ माका स्पष्ट दिसा की कोणतरी असा आणि माझ्या बेडारच झोपला. म्हणून मी घाबरत घाबरतच म्हणालय, कोण हा थंय, कोण हा? पण थंयसून काय माका प्रतिसाद येत नाही होतो. मी आपला थरथरत थरथरत पुढे गेलोय आणि पटकन एका हातान ती चादर वडलय. पण जशी मी ती चादर बाजूक करतोय आणि आतमध्ये बघतोय तर आतमध्ये कोण नाही.
एकदम क्षणात ता काय ता नाहीसा झाला आणि सगळी चादर एकदम सपाट झाली. म्हणजे मगाशी स्पष्ट आतमध्ये कोणतरी झोपला आणि चादरीन तसोच आकार घेतलेलो होतो, पण आता मात्र थंय कोण नाही होता. पण त्या सगळ्या प्रकारात मी जबरदस्त घाबरलेलो आहे. माझे काळजाचे ठोके इतके वाढलेले की जणू आता ता फुटता की काय असा झालेला. पण नंतर मी काय थांबाक नाही, मी तसाच थंयसून मागे पळालोय आणि माझ्या दाराक कडी वगैरे घालून मी धावत धावत खाली गेलोय आणि खाली जे बाई होते तेंका उठवलंय. ते थंयच झोपलेले आणि तेंका उठवून म्हटलंय की माझ्या खोलीत कोणतरी असा, चला लवकर. तसे ते बाई म्हणाक लागले, अगो काय झाला, एवढा कशाक घाबरलं आणि कोण असतला तुझ्या खोलीत, तू एकटाच राहतो ना? तसं मी तेंका म्हणालय, हो होय, पण माझ्या खोलीत आता कोणतरी असा. तसे ते बाई म्हणाले, चल दाखव चल माका. मग ते बाई माझ्यासोबत इले. मग मी खोलीचं दार उघडून दाखवलंय, पण तेव्हा आतमध्ये कोणच नाही होता. त्यांनी संपूर्ण खोली बघितल्याने आणि मग ते माका म्हणाले, ह्या बघ बाळा, तुझो पहिलोच दिवस हा आणि खोली नवीन हा, त्यामुळे तुका असे भास झाले असतील. तू एक काम कर, आजची रात्र माझ्यासोबत खाली झोप. तेव्हा माझ्या त्या खोलीत राहायची हिंमत नाहीच होती, म्हणून मी म्हटले ठीक हा, मी तुमच्यासोबतच झोपतोय. मग ती रात्र मी त्यांच्यासोबत खाली काढलंय, पण घडलेल्या प्रकारामुळे माका काय झोप लागत नाही होती. संपूर्ण रात्र मी जागूनच काढलंय आणि मग सकाळी सगळे नाश्त्यासाठी खाली इले. मग मी तसाच नाश्ता केलंय आणि मग माझ्या खोलीत गेलंय. सकाळ झाल्यामुळे एवढी काय आता माका भीती वाटत नाही होती. पण जसं मी माझ्या खोलीत जाऊन बघतोय तर संपूर्ण सगळंच्या सगळं पसारो कोणतरी करून टाकलेल्यान. माझे सगळे बॅगे कपडे सगळा कोणतरी उपसल्यासारखा वाटत होता. आणि ता सगळा बघून मी परत घाबरलोय, कारण रात्री त्या बाईने माझ्यासोबत बाहेर येताना दारात कुलाप वगैरे घातलेल्याने. मग ह्या सगळा केला कोणी? ता सगळा बघून माका एक गोष्ट समजली होती की हय नक्कीच काहीतरी माझ्यासोबत विचित्र घडता. पण तेव्हा माका काय करूचा ता सुधरत नाही होता. मग मी अंघोळ वगैरे केलंय आणि कॉलेज का निघालय. तो माझो पहिलोच दिवस होतो. 2-3 लेक्चर होती ती मी केलंय आणि दुपारी परत हॉस्टेलमध्ये इलय. रात्रभर झोप नसल्यामुळे माका मरणाची झोप येत होती, म्हणून मी जेवून लगेचच झोपलंय. पण दुपारी सुद्धा थंय माझ्यासोबत एक प्रकार घडलो. माका असा सतत जाणवूक लागला की माझ्यासोबत कोणतरी ह्या खोलीत असा. म्हणजे भर दिवसा ढवळा सुद्धा माका असं वाटा होता की कोणतरी माझ्या अवतीभोवती फिरता, हडेसून तडे कोणतरी चलता असं माका सतत जाणवा. पण दिसा मात्र काय नाय, नुसते भास मात्र माका होयत होते. माका कळा नाय की हे सगळं काय प्रकार हा, नवीन खोली असल्यामुळे माका हे भास होतात की काय असा माका सारख्या वाटा. पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करूक लागलोय. बघता बघता संध्याकाळ झाली, म्हणून मी आपल्या सहजच बाहेर गेलोय आणि आजूबाजू कोण रावता ह्यांची ओळख करूक लागलोय. तर बाजूकच एक माका मुलगी गावली, तिच्याशी मी बोललोय आणि आमची चांगली मैत्री झाली.
आणि तिच्याकडे एक चांगला पुस्तक होता, तर आम्ही तिका विचारून घेतलंय आणि तिने माका त्या दिल्यान सुद्धा. मग मी तर आपलं पुस्तक वाचूसाठी माझ्या खोलीत येऊन बसलोय आणि मग बघता बघता रात्र झाली. सगळेजण खाली जेवक वगैरे इले आणि जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे आपापल्या खोलीत गेले. पण ती बाजूची जी मुलगी होती ती रात्री पुस्तक घेऊसाठी माझ्या खोलीत इली. तिका त्या पुस्तक वाचूचा होता. पण तेव्हा तिने जो काय प्रकार थंय अनुभवल्यान तो प्रकार बघून माझी तर तेव्हा चांगलीच तणतणली. ती आपली माझ्या खोलीत इली, मी दारबीर उघडलंय आणि तिने माका सांगल्यान की माका जरा माझा पुस्तक दे, माझा थोडा वाचूचा रावला, उद्या सकाळी तुका देतय मी. म्हणून मी आपल्या टेबलावर ठेवलेलं तर पुस्तक तिका दिलंय. पण जेव्हा ती पुस्तक घेऊन जायत होती तेव्हा तिका माझ्या स्पष्ट मागे एक भयंकर मुलगी दिसली आणि त्या मुलीक बघून ती इतकी घाबरली की ती अक्षरशः थंयसून धावत धावत बाहेर गेली. माका एका क्षणासाठी कळालाच नाही, पण एवढा माका समजला की हिने माझ्या मागे काहीतरी बघितल्यान आणि ही घाबरान गेली. म्हणून मी आपल्या पटकन मागे वळान बघूक लागलोय तर माका मात्र मागे कोण दिसाक नाय. पण त्या मुलीन मात्र माझ्या मागे त्या मुलीक बघितलेल्यान आणि तिकाच बघून ती पळान गेलेली. माका कळा नाय की आता मी करू काय. मी आपला सरळ घराकडे फोन लावलंय आणि तेंका सांगितलंय की माका ह्या खोलयेत रावाचं नाया, माका खूप भीती वाटता आणि असे असे प्रकार हय घडतात. घरच्यांका आपल्या वाटला की नवीन खोलिया आणि हिका एकट्याक रावाची सवय नाया म्हणून कदाचित भास होयत असतील, म्हणून ते माका असंच सांगत होते की तुका भास होतात, एक दोन दिवस रवलं की तुका सराव होतलो आणि घाबरा नको, असा काय काय सांगान तिने माका धीर दिल्याने. फोनवर बोलल्यावर माका वायच बरा वाटला आणि माका वाटाक लागला की भासच असतील. मग मी फोन वगैरे ठेवून मी आपल्या झोपाक लागलोय. ती माझी त्या खोलीतली दुसरी रात्र होती. पण त्या रात्री जो काय प्रकार मी त्या खोलीत अनुभवलोय तो अजून माका चांगलो आठवता आणि ता सगळा आठवून माझ्या अजून अंगावर काटो येता. इतकी ती भयंकर रात्र होती. तर झाला असा, मी त्या रात्री झोपलोय आणि माझं डोळंसुद्धा लागलेलो. पण मध्यरात्री काल सारखोच माका रडण्याचो आवाज येवंक लागलो. पण ह्या वेळेक तो आवाज माका एकदम जवळसून येत होतो. जसो तो आवाज माझ्या कानी पडता तसा मी पटकन उठलोय आणि उठान जसं मी खोलयेच्या एका कोपऱ्यात बघतोय तर माका स्पष्ट एक माझ्याच वयाच्या आसपासची पोरगी कोपऱ्यात बसान रडताना दिसली. आणि जसा मी त्या पोरीक थंय रडताना बघितलंय तेव्हाच मी थंय आंग काडलंय आणि मोठ्यान आराडलंय. त्यानंतर माझ्यासोबत काय घडला ह्या माका नाय माहिती, कारण मी थंयच बेशुद्ध झालंय. पण माझ्या ओरडण्याचो आवाज ऐकान आजूबाजूचे पोरी गडबडान जागे झाले आणि त्यांनी माझ्या खोलीच्या दिशेन धाव घेतल्याने आणि खालच्या बाईंका वगैरे बोलवल्याने. मग त्या बाईंनी दार वगैरे वाजवून बघितल्याने, पण मी बेशुद्ध असल्यामुळे मी कसं दार उघडणार होतंय. मग शेवटी त्यांनी त्या दार तोडल्याने आणि ते आतमध्ये इले. आतमध्ये येऊन बघतात तर मी बेशुद्ध पडलेलो आहे. मग त्यांनी माका लगेच थंयसून उठवल्याने आणि खाली घेऊन गेले आणि थंय पाणी वगैरे तोंडार मारून माका शुद्धीत आणल्याने. जसा मी शुद्धीत येतोय तर सगळेजणी माझ्या अवतीभोवती उभे होते आणि ती बाईसुद्धा. आणि ती बाई माका म्हणा होती की काय झाला, घाबरलं कशाक तू? तेव्हा मी त्यांका सगळो घडलेलो प्रकार सांगितलंय आणि जेव्हा मी त्या सगळा सांगितलंय तेव्हा सगळ्यांची तोंडा एकदम बघण्यासारखी झाली होती. सगळेजण प्रचंड घाबरलेले. पण ह्या सगळ्यानंतर मी थंय एक जात सुद्धा थांबणार नाही होतंय, म्हणून मी ताबडतोब माझ्या पप्पांका रातोरातच फोन लावलंय आणि त्यांका सांगितलंय की तुम्ही ताबडतोब हय येवा. म्हणून मग पप्पा रात्रीच बाहेर पडले आणि पहाटेपर्यंत थंय येऊन पोचले. माझी अवस्था बघून त्यांका खूप वाईट वाटला आणि त्यांनी मग माका विचारले आणि काय झालो, कसो प्रकार घडलो. तसं मी त्यांका सगळा काही सांगितलंय. तेव्हा त्यांनी त्या बाईंकडे चौकशी केल्याने की त्या खोलीत आधी कोण रवत होता, ह्यो सगळो नेमको प्रकार हा काय. तेव्हा त्या बाईंनी ततपप करून शेवटी मग सांगितल्याने की माका माफ करा, माका ह्यो सगळो प्रकार माहीत होतो, पण एवढा सगळा घडात ह्या माका नाय माहिती आणि तुम्ही तेव्हा खूपच माका विनवणी केलास म्हणून मी तुमका ती खोली दिलंय. खरा तर ती खोली कोणाक देवची नाय होती, कारण 3 वर्षापूर्वी त्या खोलीत अशीच एक मुलगी राहायची, पण ती आपल्या परीक्षेत नापास झाली. दोनदा तीनदा सारखी नापास होऊक लागल्यामुळे तिच्या घरचे तिका खूप बडबडाक लागले आणि एक दिवशी त्या सगळ्याच्याच रागात तिने विष पिल्यान आणि थंयच आपल्याक संपवून घेतल्यान. तेव्हापासून ती खोली बंदच होती. पण कधी कोणाक असो वाईट अनुभव येवक नाय ह्या सगळा मी पहिल्यांदाच ऐकतोय. पण त्या खोलीत ह्या आधी कोण रावाक नाय होता. पण त्या दिवशी तुमची तळमळ बघून मी आपली ती खोली दिलंय. माका वाटलं 3 वर्षां झाली, आता काय होतला. पण माझा चुकला, ती खोली तुमका देतात नाही होती. त्या बाईने माझी माफी मागितल्याने. पण त्यानंतर माझ्या पप्पांनी माका सरळ आपल्या गावाकडे नेल्याने आणि थंय गेल्यानंतर सगळ्यात आधी गावच्या पुजाऱ्यांकडसून माझ्यावरसून पूजा वगैरे करून घेतल्याने आणि ते पुजारी म्हणाले की तसा काय तुमका त्याचो त्रास झालेलो नाया, ती फक्त थंय असलेल्याची जाणीव तुमका करून देत होती. थोडोफार तिचो काय प्रभाव असत तर पूजा केल्यावर निघान जायत. फक्त आता ह्यानंतर तुम्ही रोज हनुमान चालीसा म्हणूक घेवा, मग तुमका काय त्रास होवचो नाय. म्हणून मग त्यानंतर मी रोज हनुमान चालीसा म्हणाक लागलंय. आणि मग माझ्या पप्पांनी दुसऱ्या कॉलेजात माझं ॲडमिशन करून दिल्याने, जा आमच्या गावापासून जवळच होता.
पण त्या हॉस्टेलमध्ये जो काय अनुभव मी त्या 2 रात्रीत घेतलेलो आहे तो माझ्या जीवनात मी कधीच विसराक शकत नाही, ह्या मात्र नक्की. म्हणून मित्रांनो, असे बंद खोली आहे जेव्हा जेव्हा कोण आपल्याक देता तेव्हा त्या खोलयेचो इतिहास नक्की विचारा. बंद खोली असत म्हणजे थंय काहीतरी घडलेला आसतला. माका तेव्हा खरा पहिला विचारूक होया होता, पण त्या सगळ्या गडबडीत आम्ही विचारूक नाय, ज्यामुळे माका या पुढे सगळा भोगूचा लागला. पण नशिबान माका काय त्रास होऊक नाय. पण तुम्ही मात्र या सगळ्यापासून सावध राहा, हीच माझी विनंती. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो पूनम यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जे कोण हॉस्टेलमध्ये राहतात त्यांका ही गोष्ट नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा सावध होतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.